ते इथं संतप्त जमावाने पेटवून दिलेलं आहे. या ठिकाणी गेट तर उघडच आहे, बहुतेक गेट तोडले काय. आणि या ठिकाणी आपण पाहू शकतोय तर हे दोन मजली कार्यालय आहे आणि ह्या ठिकाणी हे पेटून देण्यात आलेलं आहे संतप्त जमाव करून. हे पहा, हे दोन मजली कार्यालय आहे, याला आग लावून देण्यात आलेली आहे. आताची ही जी हे बघा, हे जे पोल होते हे पोल सुद्धा तोडलेले आहेत, तोडफोड इथं मोठ्या प्रमाणावर केलेले आहे. आणि आता पुणे नाशिक हायवे देखील आता इथं जाम करणार आहे. संतप्त जमाव झालेला आहे. तिकडे एक वन विभागाची गाडी फोडलेली आहे, जाळलेली आहे आणि आता याला अनुचित वळण लागलेलं आहे आणि संतापाचा आता हा कडेलोट झालाय. हे पहा, आतमध्ये आग दिसते. इथं जे त्यांचं जे साहित्य होतं फर्निचर ते या ठिकाणी पडलेलं आहे. आता प्रचंड मोठा जमाव या ठिकाणी होता आणि त्यांनी आतमध्ये घुसून हे कार्यालय पेटून दिलेलं आहे. इथं पोलीस वगैरे कुमक कमी आहे, आतमध्ये पूर्ण धुराचा लोट आहे आणि जमावाचा संताप किंवा उद्रेक किती असेल याचा अंदाज या ठिकाणी येतोय. हा दरवाजा जो होता याच्यावर लाथा का किंवा काय मारून हा दरवाजा आहे बघा, त्या चौकटी तुटलेल्या आहेत हे दिसतंय. आणि इथं संतप्त जमाव आहे. तर बॅटरी देखील आहे, बॅटरी आहे, बॅटरीचा स्फोट होऊ शकतो. तर मागे या, आतमध्ये आपण जाऊ शकत नाही. आणि हे कार्यालय पेटवून देण्यात आलेलं आहे. हे वन विभागाचं कार्यालय आहे, दोन मजली या ठिकाणी पेटवलेलं आहे. आहे का लोकांनी हे सगळं आणलं आणि इथं आतमध्ये टाकून देण्यात आलं. इथं हे जो आहे याच्यावर दगडे वगैरे मारून हे सगळं लोंबकळून तोडून तोडफोड करण्यात आलेली आहे. आणि हा वर जायला जिना आहे आणि ह्या वायरिंग देखील सगळं ह्या CCTV मध्ये हे आला असावं किंवा काय, जेव्हा CCTV निघेल त्यावेळी कळू शकतं कसा हल्ला झाला या कार्यालयावर. सुदैवाने इथं कोणी माणसं नसतील कदाचित, कारण की वन विभागाचे अधिकारी कोणी फिरत नाही जीवाच्या आकांताने. जर एखादा अधिकारी आला तर.